मग चारा मागवून खाती.
टाकला चारा टाकला तिला.
हा टाकला चारा पाणी, केलं चारा पाणी.
असं असं
तुम्ही मला घरची मोलकरीच करून ठेवला ना. हा
मोल करून काय घरचं करायला काय त्याला मोल करी मग अ, काय करते दिवसभर तू?
मग दिवसभर मी करत राहते. हा
हम्म आप्पाची.
गाडी कोणाची? आपण दिली बरं गाडी.
मग कामापुरतं घ्यायचं भागून आपलं. हं?
मग आपण गाडी दिली म्हणजे पगार झाला असेल की नाही?
झाला ना पगार, तुला काय करायचं म्हणजे लगेच संपलं का?
मला काय करायचं म्हणजे घरात सगळं संपलं. हा
आत्ता आणलं तर आठ दिवस चालते.
हा आठ दिवस आले तुम्हाला आहे का? तुम्ही पैसे कधी दिलं होतं?
खातं कोण खातं कोण एवढं जातं कुठं
मी एकटी नाही खात, तिघ जण चौघ जण मिळून खाते. मी नाही एकटी खात.
कोण
तुमचा भाऊ, हा ती गुड्डी.
असं होय, खाऊन दे ना मग भावाची.
मग मी काय चुकीचं बोलली का? घरात सगळं संपलं म्हणून बोलली ना, पगार झाला का नाही?
मग आणू ना, ये ना घेऊन.
मग पैसे द्या ना मग. मला का फुकट देणार आहे का?
देतो ना मग. हां पाचशे रुपये.
नाही पाचशे रुपयात काय होणार आहे?
काय
पाचशे रुपयात काय होणार आहे?
मग आज लागते किती?
महिन्याचा किराणा लागतो महिन्याचा. पाचशे रुपयात महिन्याचा किराणा होणार आहे का? हा
मग अजून पाचशे धर. हां नको बनबन करू.
आणि पैसे काय करणार तुम्ही ते पण द्या ना.
तुला काय करायचं काय? माझ्या खिशात कुठं पळून नाही का?
माझ्याकडे राहिल्यावर काय होणार आहे?
नाही नाही ती माय राहून दे, लागली देईन तुला.
लागल्यावर मग एवढ्या याच्यात काय करू मी?
अरे तेवढे तीन जाय ही घेऊन.
मला पण म्हणजे तुम्ही आता किराणा पुरतं दिलं, मला खर्च पाण्याला काही नको का पैसे?
तुला लागत काय खर्च पाणी आता?
माझा जीव नाही का? मला काही लागत नाही का?
आ तुला खायला आहे ना घरात हे?
माझी नाही का हाऊस माऊस? हा तू गुड्डी मस्त लाल्या लिस्टी भारी भारी साड्या आताच ना चार हजाराच्या दोन साड्या घेतल्या.
म्हणजे हं.
हा ते भाऊजीन ते किती जीव लावते.
हं. तुला घेतल्या नव्हत्या का?
मी तुमची बायको असून मला किराण्या पुरतं दोन हजार रुपये दिले पगार होऊन.
मग त्या पिशा कोणाच्या भरलेल्या त्या सुटकेस आणि ते?
कोणत्या पैसे भरलेला आहे? आणि कोणत्या दिवशी मी तुम्हाला नवीन साडी घालेली दिसली मी?
मग मग आता माग आणलेलं कुठे गेल्या?
मग आज कुद्दी आणून दे, किती बोल खोटं बोलता.
हं? मग हा खोटं कायचं तू काय माझ्या तू काय माझ्या राहिली पण आता माझ्या काय राहिली तुही काय?
हा आणि ते माझ्या पैशांनी गेली मी, तुमच्या पैशांनी नाही गेली. नाही मी म्हातारी झाली ना, म्हातारी झाली मी, कोमात गेली, माझी काय मजा झाली राहणार आहे?
आ आ कोमात आ काय कोमात नाही, तुम्हाला कोमात घालशी, तू नाही यायची कोमात.
मग तू मीच घालणार आहे माझ्या आधी तुम्हाला.
हा नाही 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 तुम्हाला कोमात घालणार. काय म्हणते अजून बोल.
काय म्हणते एवढं बोलून असंच वाया गेलं का?
हं?
द्या ना मला पैसे.
कायला
काय आलं म्हणजे मला काय घेऊ नको का मी?
म्हणजे आ, तू घ्यायचं काय तुला?
लाली लिस्टी साडी सूट घ्यायची मला पहिल्यांदा मागू राहिले तर पैसे देऊन राहिले मला.
कावळ्याला किती फॅरन लावली लावली तरी ते गोरा होणार आहे का?
स्वतःच्या बायकोला तरी असं बोलाव का? स्वतः फार बगडेवानी ना मला नाव ठेवू राहिले.
कस काय मग बागाड्या म्हणायची ना मी.
हा बसायला तर निळे गारे दिसायला कसे तुमच्या याच्यात पडली काय माहित मी.
कस काय? अरे लाईनी लागते माझ्या माग लाईनी, फक्त फक्त जायचं उशीर आहे मला बाहेर.
हा पाहू किती लाईन लागते. पोरी अशा चालत तोंड फिरवून घेत होत्या, सांगू राहिले मी कशी फाळली तुम्हाला ते म्हणा.
हा नाही नाही उलट जवळ येऊन जवळ येऊन नंबर मागायचा मला.
जवळ येऊन नंबर मागा त्या चुना लावून निघून जात्या.
हा मग नाही नाही मी चुना लावून मी चुना लावून निघून जात असतो.
हा मी भेटली ती सुखात म्हणा.
मला चुना लावणारा पैदा व्हायची.
हा म्हणून तुम्ही मला हे करू राहिले का?
मग आता कावळ्याला किती प्यायला लावली लावली तर काही उपयोग आहे का? हम्म?
थोडीफार लाज वाटते बोलायला, बायको आहे मी.
काय ना आण आण आण.
हा
पाय उद्योग पाय काहीतरी जा.
उद्योग पाय काहीतरी बोलायला गेलं का लयच उद्योग पाय काहीतरी.
नेक पड काय डोळे वाटून पाहते मला. नवरा आहे तो.
काय करताय?
दिसा ना का तुला काय करू आलो? डोळे नाही का?
हो दिसत तर आहेच ना.
मग
मला पैसे पाहिजे,
हा काय आला?
पैसे पाहिजे. काय नाही म्हणजे सगळं सांगू का? पैसे पाहिजे मला माहिती नाही.
काम कर आधी, काम कर.
काम कर म्हणजे ते शांती मस्त आरामात बसली आहे, तिचा नवरा नव्हता तर आपणच देत होतो तिला सगळं. हा आणि आता कसे आराम करते?
मग देऊ दे ना, काय फरक पडतो?
मी इथं राबराब राबू का तुमच्यासोबत
राब ना थोडे दिवस, काय फरक पडत त्याला?
थोडे दिवस तर? हा तिला सांगा ना इथे यासाठी आता.
थोडे दिवस राब ना, काय फरक पडत तुला?
हो तुम्हाला लयच भावाचा पोळ का आता? आता आला ना तो, त्याला बी घेऊनच जा इथं मग.
मग आहेच
हा
तुला काम करायचं काय जीवर येतं का तुला?
जेव्हा मी कशाला करू काम?
मग
हा ते बसली मस्त आरामात राणीसारखी आणि मी इथं राबराब राबू. मी कधी का कधी या शेतातले काम?
मग तिचा नवरा कष्ट करू राहिला, आणून राहिला ना पैसे.
मग तेच सांगत होता, तिचा नवरा कसा कष्ट करून राहिला आणि तुम्ही हा हे इथून का पैसे भेटणार तुम्हाला?
मग मी तर काय करू, मी काय करू राहिलो इथं? मग याच शेतातून पैसे नाही भेटत का?
हा कोणते पैसे? तेवढे पैसे जमणार आहे का?
मग भागत नाही का याच्यामध्ये?
हा का भागणार आहे आपल्या त्याच्यातून? मग काय लागतं तर?
काय लागत अजून?
हा मी तर थकून गेले तुमच्यासोबत राहू राहू.
हा
जा तुम्ही आबाकडच नाही तर.
हा जाय मर.
हा तुमचा भाऊ बा ना, हा कसे पैसे देते त्याच्याकडून पैसे आणा, मला माहिती नाही.
चल.
मागा ना आता आपली वाटणी नाही ना, ते वाला रोत आता तुम्हीच दिले ना त्या शांतीला, मला माहिती नाही. पैसे आणा त्याच्याकडून.
अरे मग आपलं तव कर्तव्य होतं, तव ती एकटी होती, तव ती तव.
कायचं कर्तव्य? हा कायचं कर्तव्य? तुमची बायको आहे का ते कर्तव्य हे करायला? हा तुमच्या भावाची बायको आहे ते, पाहिन तो चट.
आता मग
त्याच्याकडून पैसे आणा. जेवढे दिवस तिला खाऊ घातलं सगळे पैसे घ्या, मला माहिती नाही. सगळे पैसे मागून आणा, सगळे पैसे आणा, तुम्हाला सांगते मी.
अशा अशाने काय होत असतं?
अशाने काय होतं म्हणजे
पागल बिगल झाली का तू? तव ती एकटी होती, तव तो तिकडं होता म्हणून तिला. आता तू
एकटी होती तेव्हा यश करत होती आणि आता आपण दोघं आहोत, तुझा नवरा आला तरी यश करेन का? नाही असं नाही चालणार, मला माहिती नाही. पैसे आणा तुम्ही मागून,
आता मी जर कुठं गेलो मग मग मी नाही नाही मी मेलो मग काय तुला काय ते सोडून देतील का?
पैसे आणा मागून, मला नाही माहिती. मला मला नाही माहिती, मला पैसे आणा, पैसे मागून आणतील, मला माहिती नाही. जेवढं खर्च केले सगळे मागून आणायचे.
पैसे पायी पार अशी हे झाली तू, तुला पैसेच लागत, तुला तुला माणसं नाही गोड, तुला पैसे गोड आहे.
हो लागते मला पैसे. मला माणसं कशाला गोड राहील?
हा तुला पैसे गोड आहे, तुला माणसं तुला हा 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 पहिल्यापासून माहिती आहे मला.
हो पैसे गोड आहे, तुम्हाला माहिती आहे ना, तुम्हाला माहिती आहे पैसे गोड आहे मला. हा मग पैसे आणा जा. हा पैसे आणा मग जा.
हा त्याच्यामुळे झक मारली ना मी इकडं लग्न करून, तेव्हाच माहीत असतं ना तर काहीच केलं नसतं.
हा पैसे आणा जा. हा हा जा, पैसे आणा, मला माहिती नाही. पैसे आणा, तुम्हाला एका शब्द सांगते मी. हा
तू पागल बिगल झाली का जरा?
जायचं भांडण करा, मारापिटी करा, मला माहिती नाही, पैसे आणा जा. आतापर्यंत पोचलं ना तिला, आता पण पोसायचं का? हा आता याचं काम आहे आपल्याला पोसायचं. तुम्ही चला घरात चला.
तो म्हणून आपल्याला हातपाय नाही राहिले का?
कशाला करायचे आपण शेतातले काम?
शेतात काम करायचे म्हणजे?
तुमच्या भावाने पैसा आणला असेल तिकडून, जा.
अरे शेत काय लोकच आहे का? शेत दुसऱ्याचं घे.
नाही तुमच्या भावाने पैसे आणले असेल त्याच्यावर जगू आपण आता. ते आपल्या जीवावर जगले, आपण तिच्या त्याच्या जग जीवावर जगू, मला नाही माहिती. जा पैसे आणा मागून.
पण मी देतो ना तुला, येईन ना याच्यातून थोडेफार. आता इकून आपण बाजरी
त्याच्यात भागणार आहे का आपलं? हा नुसतं फक्त दोन टायमाचं जेवायचं तेवढंच का? का दुसऱ्या गरजा नाहीये? साडी बिडी नाही लागत?
साड्याचं काय गंज घाली ते का घरामध्ये आता? हा
हा मग तुम्हाला तेच ना, फक्त ते कुत्र्यासारखं ना त्या जनावरासारखं जीवन जगायचं, दोन टायमाचं खायचं आणि राहायचं, तसं जमतं का नाही? माझ्या दुसऱ्या गरजा आहे मला, त्या दुसऱ्या गरजा पूर्ण करायला लागतं.
मग
तुम्हाला काय माहिती? मला नाही माहिती. जा.
आता खेड्यात आले ना, खेड्यासारखं राहायचा प्रयत्न कर जरशी का आता.
नाही तुम्ही पैसे मागून आणता का?
हा सिटीतला बाद झाला आता.
जा भावाकडं, आता झगडा करा सोबत. हा जाऊन नका, चांगला हानात आले आणि पैसे काढा.
हा हा ना, मग दे लावून आमच्या मध्ये.
मी कशाला लावून देऊ? मी फक्त पैसे आणा म्हणतो, मी कशाला झगडा लावू?
मग ते मग त्याला भांडू का?
जा.
मग तो मा मो मोठा आहे
तो असा काही पैसे देणार नाही, भांडूनच घ्या लागन. जा भांडा, मला माहिती नाही.
कमून प्रेमानं पण देईन तो.
हो का? प्रेमन देणार असेल कसं येणार मला माहिती नाही.
मग देईन तो. पाय तू, मी जातो पाय दे देतो का नाही तो प्रेमानं.
किती वेळ लागेल मला सांगा मला पटकन.
किती वेळ लगेच जातो. तुला असं वाटतं का तो देणार नाही?
ना लगेच.
तो पण मा भाऊ आहे, तो सारखं नाही तो.
हो का?
हा
बघू भावाचं प्रेम किती दिवस आहे ते बघूच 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 बघूच.
हा पाय ना मग. हा पाय जाय तेवढं आता कर तेवढं, उठ.
हा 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 करते. हा हा चालली मी, जा निघा.
हा पळ. हा निघ. हा गुड्डी म्हणली ते खरंच आहे बरं का. आपण त्याच्या बायकोला आत्तापर्यंत सांभाळलं, आता आज आपल्याकडे पैसे नाहीत, आपल्याला त्याला पैसे मागावंच लागेल ना. तिचं पण बरोबर आहे, आपला पण संसार आहे ना. तेव्हा आपल्या संसाराच्या टायमाला आपण कुठं विचार केला काय नाही मागवतो मी त्याला पैसे, मी पण पाहतो तो खरंच पैसे देतो का नाही देतो, त्याला पण सांगतो. हे ना राहू दे.
अय नार्या,
काय सगळ्या?
काय काम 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 तो तर काय म्हणीस तर कामातच आहे. अय, बाजरीली भारी ना रे तुही.
अरे मग बरं आहे का?
अय काय लंगार कनी राव ही लय बाजरी एकच नंबर आणली बरं का, भारी बाजरी आणली.
कस काय? हा भाऊ त्याला कष्ट करावं लागत आहे.
नाही नाही का ते ख कष्टाशिवाय काही खरं नाही हो.
शेती म्हणल्यावर कष्टच राहते ना, दुसरं काय? ते ते का ते काय श याच्या सिटीतल्या लोकांसारखं आहे का?
नाही पण जाऊ दे मला सिटी नेलं काय रे त्याला नुसते दिशो मला फसव दादा त्याला काय करतो खायचा कार.
मग हा मग इथं कष्टच करावं लागत आहे.
कष्टाशिवाय काय खरं आहे, कष्ट पाहिजे पहिली, कष्ट करणारच माणूस सुखी होतो.
मग मग तू काय करू राहिली इकडं?
तेच म्हणलं नारायणची बाजरी कसं काय पावत नारायण नाही बघ सोंगू सोंगू जाम झालाय.
तुला लय लोकांच्या पंचायती बुवा.
आता यात काय पंचायती आल्या?
आणि मग काय याची बाजरी पाय, त्या आपाची कपाशी पाय, हा ह्याचा दान दे.
अरे पण या याच्यात खरा आनंद आहे.
हा चांगलं आहे हो.
मग दुसऱ्याचं पाहिलं पाहिजे कधी बी चांगलं, म्हणजे आपलं चांगलं होतं मग असंही ते
हा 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 वा वा, म्हणजे आपल्याकडे काहीच जायचं नाही बा.
दुसऱ्याच्या आनंदात आनंद लुटायचा.
हम्म पण चौकशी करून
मग आता तसं कसं काय होईल?
आनंद म्हणते गेला.
मग काय म्हणते आता तू काही गैरसमज कर त्याला, मी काय करणार आहे?
हा अवघड होतो. हा
काय अवघड आहे आता.
तुला कसं बोललं का आडस लागत?
अरे मग तू बोलतोच कसा?
मग आता कसं बोलावं तुझ्या संग?
बरं काय काय काम होतं बोल.
तू एकटाच सून घेतोय, ती जोड कोण आहे मग दुसरी?
घरी
घरी काय करती?
आता घरी काय करते माझ्या तो?
अरे कामाचे दिवस आहे आता, ये घरी बसायचे दिवस आहे का?
अरे तो बाहेर काम करतो.
बाहेर काम करतो मग शेतीत
शेती मग मी आहे ना इथं पाहायला.
तुला लय हौश आहे भाऊ. अरे सगळ्यांनी यायचं, टापकन उरकून घ्यायचं, हे किती पडलंय अजून?
नाही नाही मी आहे, एवढं काय त्याला त्याला बाहेरचं काम राहतं, तो बाहेरून पैसे कमी तो मी इथून पैसे कमी
हा, बाहेरचे लोक काही काम करीत नाही का? नोकऱ्या करून लोक शेतीत किती आनंदाने काम करते आणि तुला त्या अडणी तर अडणी तू बिन त्याच्यात नुसता काम करू करू जाम झालाय, तुला नाही कळत त्यातलं.
करत असतील. मग तो म्हणणं काय आता
मा म्हणणं आहे का त्यांनी तुला आहे ना काम करू लागावा, पण तू एकट्यालाच राबो राबो घेतो तुला, आणि तू बी करीत राहतो नुसता, कवर करशील. एक काम कर, त्यांना सांग काम आली आम्हाला इथं, बाहेरचे माणसं नोकऱ्या करून कामं करतात आणि हे नुसतेच नोकरी करते आणि घरी बसती, कवर यानं देणार रे तू?
ते तेवढं आहे म्हणा, पण तो पैसे पण देतो रे मला.
अरे पैसे काय पैसे मज देतोय, पण काम करून घेतो ना म्हणून देतोय, ते का फुकट देतो का?
हा ना,
मग तू काम करतो म्हणून पैसे देतो, त्याला तर मग करतो काम, म्हणून तुला पैसे देतोय तू, आणि त्याला पैसे द्यायला तुला परवडतंय, काम करतो ना तू, काय फुकट नाही घेत ना.
असं असं का? मी आता आता त्याला आहे ना, माझी बायको मावशी तेच म्हणत होती, माझी बायको म्हणत होती का तू पैसे आणा, ते असं करा ते, मी म्हणून मग चाललो होतो पैसे आणायसाठी चाललो होतो खास, तेवढी राहिली सोंगाची, मी नाही तर तेवढी सोंगून टाकली असते आता.
मग बरोबर आहे तिचं. अरे मग वहिनी म्हणती ना ते बरोबर आहे, पण तुझ्या डोक्यात बसत नाही.
हा ना,
हा तू ऐकत जाय वहिनीचं,
बरं थांब, मी आता आहे ना त्याच्याकडे जातो, त्याला तर पैसेच मागणार मी,
पैसे घे त्याच्याकून आणि कामाला ये म्हणा, नुसते पैसे पैसे न करू, कामाला ये म्हणा पहिलं.
तेच करतो तेच तेच करतो मी आता.
हा चल
तुला कुठं जायचं आता?
चल चल आपण जाऊ दोघं बी.
तू जाय घरी आता.
मग घरी चाललो मी.
काय कराल भाऊ?
काय म्हणतो रे?
अरे काय नाही, थोडं काम होतं इकडं,
काय काय पाणी बिनी पिना.
पाणी बिणी पितो नंतर, थोडं इकडे ना थोडं काम होतं.
हम्म. काय बोल नाही तर घरी
नको या इकडे थोडं साईडला तर.
काय काय पाणी बिनी तुला काय पण नेमकं काय?
अरे काय नको पाहू, थोडं काम होतं, काम होतं जरा.
हा
अरे थोडं पैसे लागत होते,
देतो ना, कशाला
अरे लागत होते थोडे. आता कशाला घरामध्ये लागत नाही का आता?
चालेल देतो ना. किती लागेल?
दे हजार एक रुपये.
हजार का?
हां
बरं हजार भागन का तेवढं?
हा भागन.
बरं अजून हजार धर, मला राहून थोडंफार यायला जायला लागते, बाकी काय नाही दुसरं मला लागले देईन परत मला तसं फोन कर.
बर बरं बरं चालेल ना. हा चालेल, येतो मग.
चालतं.
तेवढं राहिलेलं आहे ते राहिलं थोडं सांगा तेवढं.
आणि ते बाजरीचं काय नसलं जमत ते एकदम बाहेर रोजानं लावू, देऊन टाकू पैसे.
अरे नको कायला रोजानं राजानं इथं आपण काय लय. हा
नाही आपण आहे पण लयच हे पाण्या पावसात दिवस आहे, दुसरं काय चालन पाय त्या त्या पद्धतीने पाहून घे मग.
नाही नाही काही नाही काही नाही. अरे भक्कम आहे ना एवढा काय.
हा तसं काही लागलं सांग मला.
हा मी करतो. हा हा चालेल.
चालेल.
पाणी बिणी घे ना
का बरं? का बरं पाणी घेऊ मी?
प्यायला.
का बरं देऊ पाणी?
नवरा आहे नवरा.
नवरा आहे म्हणतो, नवऱ्याकडून मी पैसे मागितले पाचशे रुपये द्या, वाढवा दिले मला.
हा मग
हा किती दिले?
का मग का तर बापन दिले पाचशे जास्त. हा
हजार रुपये तुम्ही घरात दिले, मला दिले का? आणि भावाला काय काय पैसे काढून दिले?
तुला करायचं काय एवढे पैसे? तो किराणा पा किराणा पाचशेचा हजार रुपयाचं तुला काय कुठं काय आणायचं तुला?
भावाला
लाली पावडर मग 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 कितीचं लागत?
किराणा किराणा पाचशे रुपयाचा येणार आहे का? किराणा पाचशे रुपयाचा येणार आहे? कितीचा येणार?
मग
स्वतःचा विचार करा ना, चार जणांमध्ये पाचशे रुपयाचा महिन्याचा किराणा येणार आहे का?
मग किती लागत तुला असं खायला?
किती लागणार? मला स्वतःला मी पैसे मागितले तर घाई घाई भावाला पैसे काढून दिले, तर भावाला का द्यायला पैसे बार आहे आणि मला द्यायला पैसे नाही का तुम्हाला?
भाव आहे काम करतोय.
मग मी कोण आहे? मी कोण आहे?
हा तू बायको आहे मग.
मग बायकोला पैसे द्यायचे नाही का मग?
मग दिले नाही का हजार?
किती हजार रुपयात कोणाला मला दिले का ते हजार? मला दिले मी काला दिले तुम्ही?
मग कोणाला दिले?
विचार करा कशाला दिले तुम्ही
अरे पाचशे तुला दिले, पाचशे किराण्याला दिले.
पाचशे? अहो लाज वाटू द्या, पाचशे रुपयाचा किराणा म्हणून पाचशे रुपये मला दिले, थोडीफार लाज वाटू द्या माणसाने बोलावं असं.
अरे तुला लाज वाटू ती घरी बस ती टामटुमीत निसती.
हा मी काय का करत नाही का मग घरी बसती?
काय करते काय करते?
हा मी तुम्हाला पैशांचं बोल राहिले, माझ्या ना कामाचं अजिबात उकरू नका, कामाचं माझं उकरू नका, मी करते काम.
हम्म, ती ती गायन वासरू फक्त तेवढंच आहे चारा टाक.
मला पैसे का दिले नाही भावाला? तुम्ही का पैसे दिले? भाऊ म्हणजे लाडाचा आणि मी कोण आहे?
मग
मी बायको आहे, मला द्यायचं काम नाही का तुम्हाला?
मग बायको बिन भाऊ बी लाडाच आहे ना.
मग बा- तेव्हा लाड आला भावाला, मग बायकोला पाचशे रुपयाचा लाड नव्हतं का येत का तुम्हाला?
हं?
हा तुमच्याकडे किती पैसे पाहिजे?
तुला कुठं लढायला जायचं का अजून पाचशे घेऊन? हा
माहिती फक्त पाचशे रुपये मागितले होते आणि भावाला पाचशे पाचशेचे किती नोटा दिले तुम्ही?
मग देतो ना, दम काढ ना.
किती पैसे दिले तुम्ही भावाला? का बरं दिले तुम्ही भावाला पैसे? मला विचारलं का?
त्याला किती दिले? हजार रुपये तर दिले.
मला विचारलं का पैसे द्यायच्या टायमाला?
मग मग तुला विचारायचं का?
मग कोणाला विचारायचं?
हा मग तो लग लग्न करायचं तर मला विचारलं तर पैसे करू का?
बायको मी आहे ना, बायको मी आहे ना, बायको मी आहे ना, मग मला विचारायचं ना तुम्ही?
हा मग मग आता सगळे यावर तोच हातात द्यावं लागेल मला. हा द्यायचे.
द्यायचे द्यायचे ना मग कर सगळं मी करते, मग आता द्यायचं ना तुम्ही.
हम्म तुला फक्त घरातलंच माहिती आहे, बाहेरचं काय माहिती तुला?
हा
हा तू फक्त घरातलंच पाहिजे, बाकी डोकं लावायचं नाही.
बरं जाऊ दे, तुम्ही भावाला पैसे दिले, भाऊ काय कामात येतो तुमच्या?
हा हा काय का तो वावरात तो बाप करतो का?
हा का?
हा हा मग ते कंस ते बाजरी ते दोघं करते.
वावरात ते बाप करत नाही, काय करते दिवसभरामध्ये? हा अजून काय करते?
हा काय करते?
तुम्हाला कळतो का आपला प-
हम्म तुला फक्त चारा उचलायचा आणि त्या गाय पुढे टाकायचा, चारा ते आणतो
तुम्ही आप ते सोडा ना, आपल्या प्रपंचाचा काही विचार आहे का नाही तुम्हाला?
आहे ना.
काय विचार आहे तुम्हाला?
मग
विचार राहिला असंच भावाला पैसे दिले असते का? हा पगार आला का द्या भावाला पैसे, हे झालं का द्या भावाला पैसे, भाऊ काय काम करतो?
जाऊ दे शांती, तू बरोबर खरं बोलते राव, माझ्या डोक्यातच येत नव्हतं.
मग तुम्हाला किती काम समजावून सांगितलं, तुम्ही मला बोलू राहिले माझ्या संग मान.
आयला खरंच राव, तो मी कधी मी नुसते पैसे देतोच राहिलो त्याला.
हा थोडाफार विचार करायचा ना तुम्ही, काही विचारच करते ना तुम्ही, फक्त आत्ताच आत्ताच पाहते आत्ताच.
नाही नाही आता आहे ना इथून पुढे त्याला पैसे देत नाही मी.
हा त्याच्याकडून जा पैसे घेऊन या, त्यांच्याकडून जाऊन.
हा घेतो मी त्याच्याकडून पैसे, हा घेतो.
हा
आणि तू भनभन करू नका, भनभन करू नको तो आलो.
घेणार आहे ना? मी काय बन बन करू?
हा परत होईन वाटणे आपल्या चालू आहे आपलं माझ्यात.
तुम्ही आता फक्त त्याच्या पुढे पैसे द्या थांबा, मी तुम्हाला दाखवते मी.
हा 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 इथून पुढं नाही देणार मी, पण भनभन करू नका घरी आल्यावरती.
हा नाही मी काल बन बन करू,
वाटण्याच होत्या ना आपल्या, मग तुला झक मार लागन तिथं सारी.
तुम्ही पैसे घेऊन या, मी काल मारण करू त्यांच्या संग.
हा घेतो मी, हा घेतो, हा घेतो मी पैसे.
हा
तू पाय तोर काहीतरी जेवाय बिवाय माझं, मी येतो पैसे.
पैसे घेऊन या पण. हा.
हा येतो पैसे घेऊन मी, तू कर स्वयंपाक काहीतरी.
बरं झालं भडकून दिलं तर. लयच भावाचं प्रेम उतू चाललं होतं नाही का? हं, आता बघतेस कसं उतू जाते प्रेम ना. आता पुन्हा भडकवीन. हां, कधी आणते पैसे ना काय माहिती. आलेत का?
मग
किती आणले पैसे द्या?
पैसे ना आणले ना.
हां, किती आणले?
तुला काय वाटलं पैसे देणार नाही? अरे भाऊ येतो माझा.
द्या इकडे पहिले पैसे.
हा पैशावर डोळा नुसता तिचा. ए बाय आहे का
एवढ्या पैशात का होणार आहे? थोडेसे जास्त पैसे नाही आणतायत का? गेले ना एवढेसे पैसे घेऊन आलेत.
एवढेसे म्हणजे माझं, अरे उलट त्याला जास्त दिलेत मला.
दोन टायमात जेवणही नाही याच्यात. आणि साड्या वाड्या कोण घेईन? तुम्ही घेणार का? तुझ्याकडे आहे पैसे?
अरे मग बाकीचं काम करू ना आता.
मला माहित नाही, जा पुन्हा पैसे घेऊन या जा.
म्हणा पैसे घेऊन ये म्हणजे.
नाही मला काही माहिती नाही.
अरे त्याला हजार माहिती आहे ना, दोन हजार दिले आणि आता काय लागत?
दोन हजारात का होणार आहे? मला निघणार आहे का दोन हजारात? हा, तुम्हाला पैसे घ्यायला पाठवले. एवढे दिवस त्या शांतीचं केलं तर आम्ही असंच म्हणत होतो का पैसे एवढे द्या आणि तेवढे द्या म्हणून?
अरे मग एवढं कशाला त्याला हे करायचं, दिले ना पैसे दोन हजार रुपये.
हा, तिला पाहिजे पाहिजे दिलं ना तुम्ही. मला लपू लपू देत होते तिला शिवाय. हा, आणि आता बरोबर मोजून दोन हजार रुपये दिले. दोन हजारात का होणार आहे?
अरे चालायचं एवढं नाही लोड घ्यायचं त्याला गुड्डे. तू पण तू तर पार.
नाही नाही, जा पैसे आणा, मला नाही माहिती.
हा
पैसे आणा मागून पुन्हा, भागत नाही दोन हजारात.
दोन हजार भागत नाही म्हणजे मग आज काय लागत तुला असं का?
तुम्ही राब राब राबा आणि ते दोन हजार देईन हातात टेकून, नाही का? हा, आणि तुमच्या सोबत मी यायचं, मी राब राब राबायचं का? मला नाही माहिती, जा
मग आता काय करायचं, भांडायचं?
भांडा काहीच करा, मला नाही माहिती. पैशाना
अरे त्याला हजार माहिती आहे ना, दोन हजार दिले ना, तू म्हणते भांडा.
दोन हजार का होते? चार हजार तरी आणायचे.
अरे पण बाकीचे काम आहेत ना आपल्याला, का त्याच्या त्याच्या याच्यावर थोडंच बसेल आपण एवढं.
हो का? आता लय भावाचा पोळका आला नाही का? हा, आणि त्याचा त्याची बायको इथं होती आणि तो टाकून गेला होता तेव्हा, तेव्हा कसं केलं?
बा
कशाला गेलं मग तेव्हा?
तेवढं आहे ते ना द्यायला पाहिजे जास्त, पण मग आता चालायचं आता का नसन त्याच्याकडं म्हणून दिलं नसन त्यानं.
आणि पुन्हा तुम्ही सातपासून जायचं दे दे म्हणून भीक मागायचं नाही का?
खरं त्यानं दोनचे चार हजार तरी द्यायला पाहिजे त्याला, त्याला पण कळायला पाहिजे होतं का आपण
चार हजार बिजार नाही. आता तुम्ही मला नाही का हिस्सा हिस्सा आणा जा. हिस्साच करायचा आहे आता, हिस्साच पाहिजे मला अलग.
हेच पाहिजे.
जाऊ दे, आपण वेगळं जाऊ, वेगळं राहू, सुखानं राहू, कोणाची किटकिट नाही. ते पुन्हा आपल्या बायकोला टाकू टाकू जाते, मग परत आपल्याला करावं लागतं. जाऊ द्या, वेगळं जाऊ आपण.
हा ते पण आहे भाऊ, तो लगेच निघून जातो आहे ना.
हा, वेगळं जाऊ. हा, जाऊ दे मग, ते कुठे राहू, आपल्याला काय करायचं, जाईन आपल्या मायच्या घरी.
हा ते बरोबर आहे, तो लगेच टाकून जातो आपल्या जीवावर आहे की नाही, मग आपल्यालाच म्हणायला लागत आहे की नाही.
हां चला. हि मग हां, हिस्सा मागा, हिस्सा मागा, आपला हिस्सा घेऊ आणि पुन्हा नाही का थोडंसं राहिलेलं त्या त्याच्याकडून बी घेऊन घेऊ.
हा आहे ना, आणि आपण लहान आहे म्हणलं आपल्याला थोडा जास्तच राहील ना.
हां, जास्त भेट तेच तर म्हणतो ना.
हां मग माझ्या आईचा वाटा मला भेटेल ना लहान म्हणल्यावर आहे की नाही.
हां, तसंच करू.
तेच करतो, नाही तर तो तो त्याला आहे ना त्याला सवय आहे, तो काय करन, तो जाईन कामाला आणि म्हणशीन सांभाळ हिला.
हा जा मग. हां, मग परत सांभाळा. मग तुम्हाला तर लयच पोळका नाही का, माझ्या भावाची बायको आहे, तिला हे हे पाहिजे ते पाहिजे लगेच आणून देता.
हा बरोबर आहे, मला कळालं नाही बरं की ही गोष्ट आधी. मी म्हटलं त्याला जाऊ द्या भावाची बायको आहे पण
मग जा मग, जा मग, जा. हळूच बोला, प्रेमानं बोला, वाटा करायचं मला. असं नाही का मी सांगितलं म्हणून काय म्हणू नका.
नाही नाही त्याला डायरेक्ट जातो, त्याला डायरेक्ट वाटा मागित त्याला मी आता
हां, माझं नाव घेऊ नका, फक्त डायरेक्ट वाटा मागा.
त्याला डायरेक्ट वाटा मागे तुम्ही तू थांब जरशी.
हां जा, हां जा,
हा जातो मग. हां
हे घेऊन जा. आणि मग नाव चार हजार द्यायचे दे, नाही तर नको देऊ.
हा जातो मागितो, चाल थांबतो. हां
मी तर नुसती पैसे पैसेच करत होती, वाटायचं तर माझ्या डोक्यातच नाही आलं. बरं झालं त्यांनी आठवण करून दिलं. आता वाटा होऊच दे, असा वाटा झाला पाहिजे ना, वेगळं जे गेलेलं तर परवडलं. हं.
काय ते दोन हजार रुपये दिले तो? हा ती माझी बायको भली बडबड करू राहिली. हा काय म्हणली म्हणजे बरोबर आहे, तिचं म्हणणं बी बरोबर आहे, साहजिक होतं.
काय म्हणली?
मला काय तुला याचं बळच नव्हतं म्हणायचं, पण तिचं म्हणणं साहजिक आहे.
म्हणजे तुला
अरे तू दोन हजार रुपये दिले नुसते, हां दोन हजारात काय होतं सांग बरं तू.
तुला म्हणायचं काय नेमकं मला हे सांग.
मला म्हणायचं होतं का तो मला चार हजार रुपये द्यायचे ना.
तो मागितले किती?
मागायचा काय प्रश्न आहे, तू मोठा आहे, तुला कळत नाही का?
तू हजार मागितली, मी दोन दिले. तू दोन मागितले असते, मी चार दिले असते.
अरे तुला कळायला पाहिजे होतं, तू मोठा आहे, तू मला पैसे देत नाही. हा
म्हणजे तुझ्या डोक्यात काय चाललं नेमकं?
तू मला बाकी सांगू नको काही, मला फक्त वाटा लागतो म्हणजे लागतो, मला बाकीचं काही सांगायचं.
वाट्याचं काय आला आता? कुठून आला वाटा तुझ्या डोक्यात? कसं काय आला वाटा म्हणजे?
कस काय आलं म्हणजे, कस काय आलं म्हणजे मी राब राब राबायचं, माझ्या बायकोन राब राब राबायचं. हा हा तुमची कुठं जाते, तुमची बसली घरात,
आणि ही आमची कुठं जाती? मग तिला पुढं घालून घेऊन येत जायचं ना तो.
म्हणजे त्यांना कळत नाही का?
मग
त्यांचं घर नाही का, दार नाही का त्यांचं? हा विचारतो विचारतो काही नको मला, डायरेक्ट तू वायली राहायचं मला बस, मला वाटा देऊन टाकतो.
पाहतो, विचारतो बी तिला. वाट
हा मला वाटा देऊन टाक डायरेक्ट, मा मा सेपरेट करून टाक.
आयल तर पण दोघं एका आईची लेकरं, एका ताटात जेवणारे. तुला ठेस लागली तर डोळ्यातून पाणी माझे येते. ज्या तुला गरज लागली त्या त्या ठिकाणी मी आहे ना उभा राहायला खंबीर. हा, आणि तू कुशाल हिस्सा मागतो, नेमकं काय कारण काय सांग ना. तू ह्या पोरी करते हिस्सा मागतो, आताच्या आलेला तू हिस्सा सोड, अख्खं तुझ्या नावावर करून देतो मी, पण भाव भावाचं प्रेम कमी करू नको तू. आणि माझ्या काय बायकोचं तिला आत्ता काढून देतो मी.
भाऊ चुकलं यार माझं,
जाऊन दे, चुकतच असतं. जाऊन दे, एकदा चूक झाली दुसऱ्या वेळेस नको होऊन देऊ फक्त.
खरंच चुकलं माझं.
हा लक्षात ठेव फक्त एवढं, तुझ्यासाठी मी आहे ना खंबीर, फक्त मला सोडू नको रे बायकोसाठी.
मी मी बाईक मी बायकोच्या नादी लागून तुला हिस्सा मागितला
जाऊन जाऊन दे, चालूच राहतं. फक्त बायकोच्या नादी लागून मला सोडू नको, तुझ्यासाठी कुठं पण आहे मी, फक्त लक्षात ठेव.
मला नाही, कधीच नाही सोडणार मी पण माझ्या बायको सोड, मग तुला नाही सोडणार कधी.
चाल चालतं चालतं.
चल.